आवाज कोल्हापूर.
सांगा.
अ, या विजयाच्या निमित्तानं आपली कशी प्रतिक्रिया आहे?
हा विजय मडिलगे पंचायत समितीच्या सर्वसामान्य सर्व मतदार बंधूंचा आहे, कारण मडिलगे सारख्या सामान्य कुटुंबातील या ढेंगे वहिनींनी अतिशय तन मन धन अर्पून आणि सामाजिक कार्यामध्ये गेली दहा पंधरा वर्षे त्यांनी सातत्याने काम केलेलं आहे आणि त्यांचा असणारा गावामधला संपर्क आणि या सात गावामधला संपर्क यामुळे सामान्य जनतेने त्यांची उमेदवारी खेचून घेतली. आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते निश्चितपणाने एक सामान्य कुटुंबातील एक उमेदवार म्हणून त्यांच्याबरोबर आम्ही सातत्याने सर्व घटकातील लोक राहिलेले आहेत. संपूर्ण मतदार बंधू भगिनींचं मी मडिगेकराचा एक घटक म्हणून मी आदरणीय सर्व मतदारांचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन करतो, कारण एवढ्या दोन मंत्र्यांची ताकद असून सुद्धा सामान्य मतदार आमच्या बाजूने राहून ढेंगे वहिनी आणि आदरणीय रेश्मा वहिनी यांच्या बाजूने कौल दिला, त्यामुळे सर्वांचा अभिनंदन.
हा विजय होईल याची आशा वाटत होती का निकालापूर्वी?
नाही, हा विजय निश्चित आहे, कारण आमचे नेते आदरणीय के पी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघामध्ये सातत्याने गेली पस्तीस वर्षे के पी पाटील साहेबांचा सातत्याने झेंडा फडकवलेला आहे आणि निश्चितपणे घरचा त्यांचा मतदार असल्यामुळे निश्चितपणे हा विजय निश्चित मानला जात होता.
या विजयाची खात्री निकालापूर्वीच होती.
हो हो विजयाची खात्री निकालापूर्वी.
ते तीन तीन गट एकत्र आलेले होते. नुकताच संग्रामसिंह देसाई यांनी भाजपामध्ये प्रवेश केलेला होता.
मॅडम, काय झालं, सामान्य कुटुंबातलं एक नेतृत्व म्हणून आदरणीय के पी पाटील साहेबांनी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दोन हजार चार पासून राष्ट्रवादीचं नेतृत्व करण्याचं संधी दिली. संग्रामसिंह देसाई साहेबांना आपण दोन हजार सतराला आमच्या गटामध्ये घेऊन त्यांना सुद्धा निवडून आणण्याचं काम आदरणीय आमदार के पी पाटील साहेब यांनी केलेलं होतं. आणि वास्तविक प्रत्येक वेळी प्रत्येकालाच उमेदवारी मिळेल असे नसतं. काही कार्यकर्त्यांनी आपला अन्याय झाला असं समजून आमच्यातून निघून गेले, पण तसं न करता नेत्याने ज्यावेळी आपल्याला संधी दिलेली असते त्यावेळी आपण नेत्याचं आदर राखून यावेळी त्यांनी थांबायला पाहिजे होतं. ही गावाची इच्छा होती. आम्ही सगळे राष्ट्रवादी काँग्रेसवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते, काँग्रेसवर प्रेम करणारे सगळे कार्यकर्ते एक संघ एक दिलानं राबून आदरणीय ढेंगे वहिनी यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणलेलं आहे.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रिया.